राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्ताने राजमाता जिजाऊ सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीने महाविराट अभिवादन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वेरूळ येथील पितृतीर्थ स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले यांना वंदन करून मशाल रॅली वेरूळ येथून काढण्यात आली. रॅली क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून ही महाविराट रॅली मोंढा नाका, Akashvani, Seven Hill, CIDCO bus stand, Chikalthana मार्गे राजमाता जिजाऊ चौकपर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये दुचाकी, बाईक आणि कारचा समावेश होता.
स्वराज्याचं स्वप्न जिच्या कुशीमध्ये बहरलं अशी लखुजी जाधवांची कन्या आणि अख्ख्या महाराष्ट्राची राजमाता म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा राजमाता जिजाऊ भोसले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे सर्व जमलेलो आहोत. सामाजिक बांधिलकी आणि सर्व पक्षीय सर्व नागरिकांच्या वतीने एक आदर्श मातेचं स्वरूप, एक स्वराज्याचं स्वप्न जिने जेव्हा बघितलं, अत्यंत अन्याय आणि अत्याचाराने महाराष्ट्र ग्रस्त होता, मात्र त्या काळात त्यांनी रामायण महाभारत सांगून शिवबांना घडवलं आणि त्या शिवबांनी पुढे स्वराज्य निर्माणा इतिहास घडवला. अशा राजमाता जिजाऊ यांच्या चरणी आमच्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन. आणि या निमित्ताने या सर्व संभाजीनगरच्या तथा महाराष्ट्र राज्यातल्या सर्व जनतेला शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ महोत्सव समितीतर्फे आज सर्व जातीय सर्व धर्मीय रॅलीचं आयोजन आज केलेलं आहे. तर माझी सर्व बांधवांना भगिनींना विनंती आहे की सर्वांनी या रॅलीत येऊन एक वेगळा संदेश, एक सामाजिक सलोख्याचा संदेश दिला जावा अशी मी सर्व संभाजीनगर वासियांना विनंती करते.
आपण कॅम्ब्रिज चौक असं छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणतो, पण आपण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ चौक म्हणून आपण ओळखला जातोय. हा चौक राष्ट्रमाता जिजाऊ चौक प्रवेशद्वार या नावाने ओळखला जातोय. यासाठी आम्ही अभिवादन रॅलीचं आयोजन या क्रांती चौकापासून केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मावळ्यांना गर्वाने असं छत्रपती राष्ट्रमाता जिजाऊ चौक असं गर्वाने म्हणणार मावळे या उद्देशाने आम्ही या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
आज सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना मी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अवघ्या काही वेळामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ समितीतर्फे आपण या ठिकाणी वाहन रॅली आयोजित करत असतो. अवघ्या काही क्षणामध्ये आम्ही या वाहन रॅलीला या ठिकाणाहून सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम शहाजीराजे भोसले महाराजांना वेरूळ येथे अभिवादन करून आमची मशाल या ठिकाणी आलेली आहे आणि मशाल घेऊन आम्ही आताच महाराजांना या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरची पवित्र भूमी या ठिकाणी महाराजांना अभिवादन केलं क्रांती चौक येथे. आणि अवघ्या 5 मिनिटांमध्ये या महाविराट सर्व धर्म समभाव सर्व जाती धर्मातील सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन ही रॅली आम्ही या ठिकाणाहून काढत आहोत. थोड्याच वेळात ही रॅली या ठिकाणाहून निघाल्यानंतर या क्रांती चौक ते छत्रपती संभाजीनगरचं आता जो राष्ट्रमाता जिजाऊ चौक झालेला आहे त्या ठिकाणी आपण आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या मार्फत 5 करोडची कमान आणि त्या चौकाचा विकास करत आहोत. त्या ठिकाणी आपली रॅली पोहोचणार आहे. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आम्ही या रॅलीमध्ये एक छोटीशी सुरुवात या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे करत आहोत. तुम्ही देखील आमच्या या सर्व सर्व समाज बांधवांनी या रॅलीमध्ये येऊन आम्हा सर्व समाज बांधवांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आपल्या या महाविराट रॅलीमध्ये जिजाऊ महासाहेबांना अभिवादन करावं अशी मी विनंती करतो. आणि या समितीचा कार्याध्यक्ष नात्याने राजू तिटे पाटील या ठिकाणी आपल्या सर्वांना आल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.